नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळ्या विभागामध्ये सतरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांच्या पेरण्या देखील होणार आहेत, लागवडी देखील होणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आजमध्ये दुपारच्या म्हणजे दुपार तीनच्या नंतर, आता ऊन असेल पण तीनच्या नंतर लगेच विजेच्या कडकडाचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, विजा कडकडत असताना झाडाखाली थांबून जाऊ नका. झाडावर सोळा टक्के विजा पडतात, कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये गेलेली असते म्हणून विजा पडतात. म्हणून तुम्हाला एक विनंती, झाडाखाली थांबत जाऊ नका. आणखीन एक तुम्हाला एक माहिती असून सांगतो, काल एका एका ठिकाणी मित्रानं त्याच्या पत्र पत्र गळत होते, म्हणजे पत्राला धार लागली, नेमका खत होता म्हणून त्यानं पत्राला असं छिद्र होतं म्हणून असा हात लावला, वरून वीज कडकडली आणि ते म्हणला की मला शॉर्ट बसला, करंट बसला. म्हणून हे एक तुम्हाला एक माहीत असो म्हणून सांगायला अनुभवाचे बोल. म्हणजे काय होतं, विजा कडकडायला लागल्या आणि घरचे पत्र असले आणि त्याला हात लावून बघा तुम्हाला शॉर्ट बसतं, हे तुम्हाला एक ह्या त्याच्यातून कळालं. पण राज्यात मात्र आज तेरा जून पासून ते सतरा जून पर्यंत दररोज भाग बदला जोराचा पाऊस पडणार आहे, कुठं ओढे नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.